आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना, नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागितली पाहिजे, या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. त्यांनी केलेलं हे कृत्य आहे, हे औरंगजेबाचं समर्थन करतायत, एका देशद्रोहाचं समर्थन करतायत, म्हणजे तेही देशद्रोही आहेत. त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खोटं खन्न खटला दाखल करावा का आम्ही? पुढे औरंग्याचं समर्थन, औरंग्याचं उदात्तीकरण कुणी खपून घेणार नाही. अरे याकूब मेमन, त्याचं उदात्तीकरण तुम्ही केला, इथं बॉम्बस्फोटचा आरोपी तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले मतांसाठी, कुठं फेडणार आहे पाप? जबाबदारी सरकारची, गृह विभागाची, मुख्यमंत्र्यांची, तशी आपली सगळ्यांची आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं सोडून पोलिसांना तिथं त्यांच्यावर अत्याचार करताय, त्यांच्यावर हल्ले करताय. आणि त्याचबरोबर काय काय तुम लोक बोलतायत, तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून. काय आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का, डोळे काढले का, चामडी सोलली, काय सोललंय? आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे, तुम्ही कुणाची बा कुणाची तुलना कुणाबरोबर करताय? शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय. काय करताय, तुमचं काय चाललंय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना, नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागितली पाहिजे, या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे, हे औरंगजेबाचं समर्थन करतायत, एका देशद्रोहाचं समर्थन करतायत, म्हणजे तेही देशद्रोही आहेत. त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खोटं खन्न खटला दाखल करावा का आम्ही? दाखल करावा का? आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे. म्हणून तर म्हणून अडीच वर्षात आम्ही जे काम केलं, एकीकडे तुम्ही सगळं बंद केलं होतं, आम्ही सुरू केलं, लोकाभिमुख योजना केल्या, या ठिकाणी विकासाला चालना दिली. अरे आमचं आम्ही बघून घेऊ नाना, तुम्ही दोनशे आठ नंबर. आणि म्हणून शांत राहा. आम्ही एकच सांगतो, हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान किंवा या या छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान बिलकुल सहन करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच, नाना, ओ नाना, ऐका, तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांच्यावर मुख्यमंत्री महोदयाचा अपमान केला. मुख्यमंत्री महोदयांना औरंग्याची उपमा दिली. जो देशद्रोही Aurangzeb, देशद्रोह ज्याने आपल्या राज्यावर चाल करून आला, त्याला माफ केलं जाणार नाही. एक बाहेर गेलाय इथला, तो बाहेर आहे, मग तो बाहेरही फिरणार नाही. आणि म्हणून सांगतो आपल्याला, बोलताना तारतम्य बाळगून बोलायला सांगा. अरे तुम्ही ब्रिटिशांनी आक्रमण केलं, ब्रिटिशांच्या देखील खानाखुणा पुसून टाकल्या. स्वातंत्र्यानंतर तुमच्या सरकारने ते पुसून टाकलं पाहिजे होतं हे सगळं, पण मतांच्या लाचारीसाठी हे तुम्ही ठेवलं आणि म्हणून तोच आज कलंक लागला या महाराष्ट्राला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो अध्यक्ष महोदय, ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय, निवेदन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, कायदा हातात घेतलेला आहे, कायद्याचं राज्य आहे, ज्यांनी कायदा हातात गेला घेतलाय त्यांच्यावर कडक कारवाई सरकार करेल, अशा प्रकारची भावना आणि भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे इथून पुढे औरंग्याचं समर्थन, औरंग्याचं उदात्तीकरण कुणी खपून घेणार नाही. अरे याकूब मेमन, त्याचं उदात्तीकरण तुम्ही केलं, इथं बॉम्बस्फोटचा आरोपी तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले मतांसाठी, कुठं फेडणार आहे पाप? आणि म्हणून मी आपल्याला, तुम्हाला लोकांनी जागा दाखवली आहे, तुम्हाला विरोधी पक्ष नेते एवढे पण जागा आल्या नाहीत, याचं कारण तेच की तुम्ही जे काय करताय आणि आम्ही जे करतोय लोकांनी ठरवून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणून लोकांसाठी आम्ही काम करतोय, जनतेसाठी आम्ही काम करणार. आणि या महाराष्ट्रातल्या सर्व समाज, जाती, धर्माचे लोक यांना देखील आम्ही एक समान मानून आम्ही त्यांच्या विकासासाठी पुढे चाललोय. आणि म्हणून नाना, तुम्ही मनातून खुश होत असाल, पण ठीक आहे. आणि म्हणून हा विषय गंभीर आहे. आणि एवढंच मी सांगतो, या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा आमचे महा-, महापुरुष यांचा अपमान बिलकुल खपवून घेतला जाणार नाही.
आता पुढे जाऊया.